नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी अपडेट, पाच सप्टेंबरची सर्वात महत्त्वाची सर्वात मोठी अपडेट. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर घेऊन आलो आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी. बघा, सर्वांना तीन हजार रुपये येणार, तीन हजार रुपये येणार. त्याच्या संदर्भाची सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. भरपूर दिवसांपासून तुम्ही ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहताय तर त्या ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये समजणार आहे. सोबतच बघा, तीन हजार रुपये तुम्हाला वाटप होणार आहेत. आता हे तीन हजार रुपये कोणते असतील, कशाचे असतील, कशा संदर्भात आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवातीला येतील, कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळतील ते पण आपण पाहणार आहोत. पुढे बघा, ऑगस्ट प्लस सप्टेंबर, ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार आहे का, त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आणि सोबतच बघा, सव्वीस लाख महिलांना नाही, सव्वीस लाख महिलांना काय नाही तर सव्वीस लाख महिलांना पैसे मिळणार नाही आहेत. या महिला कोणत्या आहेत, या सव्वीस लाख महिला कोणत्या आहेत, त्यामध्ये तुमचंही नाव आहे का ते पण पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला माहिती समजेल. त्याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर माहिती तुम्हाला समजणार नाही आहे. तर बघा, लगेच आपण सुरुवात करणार आहोत. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, सर्व लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करू नका, पटापट लाईक करू नका बरं, सर्वांनी एक लाईक करू नका. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असेल त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असेल त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण पाहणार आहोत. थोडक्यात काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. बघा, सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. पाहू शकता बघा, सरकारच्या तर्फे आलेली महत्त्वाची माहिती आहे. राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जनमानसात लोकप्रिय झाली. बघा, सरकारने सुरू केलेली लोकप्रिय झालेली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात गेलात, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेलात तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला पाहायलाच मिळतील. एवढी लोकप्रिय योजना आहे. सर्वात जास्त लोकप्रिय, सर्वात जास्त लाभार्थी असणारी महिला च्या संदर्भातची योजना म्हणजे एकमेव योजना लाडकी बहीण योजना, जनमानसात लोकप्रिय झालेली योजना आहे.
मात्र योजनेतील पडताळणीमुळे महिलांमध्ये नाराजी आहे. यातच आता ऑगस्टचा हप्ता जमा न झाल्याने बघा, जर आपण पाहिलं तर महिलांमध्ये नाराजी आहे आणि त्यातच ऑगस्टचा जो हप्ता आहे तो पण जमा झालेला नाही आहे. ऑगस्टचा जो हप्ता आहे तो पण जमा झालेला नाही आहे, त्याच्यामुळं महिला भगिनी ज्या आहेत त्यांच्यामध्ये नाराजी त्या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही पण नाराज आहात का? कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. नाराज असाल तर हो लिहून पाठवा, नसाल नाराज तर नाही लिहून पाठवायचं. बघा, नाराज असाल तर हो लिहून पाठवा. पैसे मिळत नाही आहे, नाराज आहात की नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. नसाल तर नाही लिहून पाठवायचे. म्हणजेच सरकार पण त्या ठिकाणी अजून थोडं त्या ठिकाणी तुमचा हप्ता जो आहे तो लांबवू शकतो. जर तुम्ही नाराज असाल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवायचं आहे, नसाल तर नाही लिहून पाठवायचं आहे. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा. सणासुदीच्या काळात महिलांना लाभ मिळालेला नाही आहे. ऑगस्ट महिना सरला, गणपती बाप्पा विराजमान होऊन विसर्जनाची वेळ आली तरी देखील महिलांना ऑगस्टचे पैसे अद्याप मिळालेले नाही आहे. जर आपण पाहिलं तर सणासुदीच्या काळात महिलांना लाभ जो आहे तो मिळालेला नाही आहे. म्हणजेच नेहमीच आपण पाहिलं असेल सणासुदीच्या काळातच सरकारतर्फे लाडक्या बहिणींना जो लाभ आहे तो दिला जात होता. आपण जर पाहिलं असेल तर दिला जात होता, दिला जात तो होता, पण आता यावेळेस तसं झालेलं नाही आहे. आपण जर पाहिलं तर ऑगस्ट महिना संपला, गणपती बाप्पा विराजमान होऊन विसर्जनाची वेळ आलेली आहे तरी देखील महिलांना ऑगस्टचे पैसे अद्याप मिळालेले नाही आहे. महिला पैसे मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. यातच आता नवी अपडेट समोर येत आहे. बघा, महिला भगिनी ज्या आहेत त्या पैसे मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तुम्हाला पण पैसे पाहिजेत का लाडक्या बहिणीनो? पैसे पाहिजेत की नाही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा बरं. पैसे तुम्हाला पाहिजेत की नाही हो लिहून पाठवा किंवा नाही लिहून पाठवा. पैसे नसेल नसेल पाहिजेत तर नाही लिहून पाठवायचे. ज्यांना ज्यांना पाहिजे असतील त्यांनी हो लिहून पाठवायचे. कोणकोणत्या महिलांना पैसे पाहिजेत कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जास्तीत जास्त महिलांनी लिहून पाठवा तरच सरकारला समजणार आहे की लाडक्या बहिणींना पैसे पाहिजे आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर हो लिहून पाठवा, नसतील तर नाही लिहून पाठवायचे. पंधराशे रुपये, ठीक आहे. आता पुढे बघा, महिला पैसे मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. यातच आता नवी अपडेट समोर येते. बघा, एक महत्त्वाची अपडेट जी आहे ती समोर येत आहे. काय अपडेट बघा, पैशांच्या प्रतीक्षेत असणाऱ्या महिलांसाठी खुशखबर म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन महिन्यांचे तीन हजार रुपये याच महिन्यात मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, आपण जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. पाहू शकता बघा, सर्व लाडक्या बहिणींना त्यासाठी सांगतो मी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला माहिती समजेल. बघा, लक्षात घ्या, ज्या महिला भगिनी पैशांच्या प्रतीक्षेत आहेत अशा महिला भगिनींसाठी खुशखबर आहे. खुशखबर म्हणजेच काय तर ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन महिन्यांचे तीन हजार रुपये याच महिन्यात मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, तीन महिन्या सॉरी दोन महिन्यांचे जे पैसे आहेत तुम्हाला याच महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय तर सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे. बघा, ऑगस्टचे पंधराशे आलेले नाही आहे, सप्टेंबरचे पण पंधराशे रुपये तुम्हाला आलेले नाही आहेत. तर सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे असे दोघं मिळून तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते तीन हजार रुपये येण्याची शक्यता आहे. एक तीन हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी सुरू होऊ शकतात. कारण बघा, आपण जर पाहिलं असेल मागील दोन महिन्यांपासून मागील दोन महिन्यांपासून हप्ता जो आहे तो तुम्हाला पाच सप्टेंबरला मिळून जात होता. पाच सप्टेंबरला तुमच्या खात्यात जो काय हप्ता आहे तो त्या ठिकाणी जमा होऊन जात होता.
परंतु जर आपण पाहिलं तर आज तुमच्या खात्यात पैसे येणार नाही आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं आज जर आपण पाहिलं सुट्टीचा दिवस आहे, आज तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. मागील दोन महिन्यांपासून आपण जर पाहिलं असेल तर पाच तारखेला जे काही पैसे ते जमा होऊन जात होते, पण यावेळेस तसा तशी जी काही परिस्थिती ती नाही आहे. हप्ता तुमचा लांबणीवर गेलेला आहे, त्यामुळे यावेळेस दोनही हप्ते एकत्र येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दोन्ही हप्ते जे ते तुम्हाला एकत्र वाटप केले जाऊ शकतात. तशी परिस्थिती जी आहे ती त्या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता पुढे बघा, आपण जर पाहिलं तर बघा दोन्ही महिन्यांचे पैसे याच महिन्यात जमा होणार असल्याचं वृत्त आहे. मात्र दोन्ही हप्ते एकत्र येणार की दोन वेगवेगळ्या तारखांना हे मात्र अद्याप स्पष्ट नाही. बघा म्हणजेच काय, एकतर निश्चित आहे की तीन हजार रुपये तुम्हाला या महिन्यात येतील, पण लक्षात घ्या काय म्हटलेलं ह्या ठिकाणी, दोन्ही हप्ते एकत्र येणार की दोन वेगवेगळ्या तारखांना, म्हणजेच एकत्र तीन हजार रुपये येतील की दोन वेगवेगळ्या तारखांना. म्हणजे समजा एक तुम्हाला सुरुवातीला दुसऱ्या आठवड्यामध्ये, या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पंधराशे दिले आणि त्याच्यानंतर शेवटच्या आठवड्यामध्ये पंधराशे दिले, असं त्या ठिकाणी होऊ शकतं किंवा मग एकत्र पण तुम्हाला मिळू शकतात. अद्याप याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. अधिकृत जी माहिती ती समोर आलेली नाही आहे आणि अधिकृत माहिती कुठे येत असते तुम्हाला मी सांगितलेले. माननीय महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे स्वतः पूर्वीचं ट्विटर आत्ताचं एक्स या समाज माध्यमावर माहिती देत असतात की हप्ता तुमचा सुरू होणार आहे किंवा कोणत्या तारखेला वाटप होणार आहे. अजूनपर्यंत त्यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीची अपडेट लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आलेली नाही आहे. आपण जर पाहिलं तर एकच अपडेट आहे, काय तर सव्वीस लाख महिला भगिनी अपात्र झाल्याचे त्यांची तपासणी किंवा अपात्र झाल्याच्या संदर्भातची अपडेट होती, मी तुम्हाला ती पण दाखवतो. दरम्यान लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाल्यापासून अनेक महिलांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे, तर काही महिलांना तांत्रिक अडचणींमुळे गेल्या काही महिन्यांचे पैसे मिळाले नाहीत. योजनेच्या स्क्रुटिनीबद्दल भाष्य करताना मंत्री अदितीताई तटकरे म्हणाल्या, आमच्याकडे लाडक्या बहिणींसाठी हे रजिस्ट्रेशन होतं, ते दोन कोटी त्रेसष्ट लाखांपेक्षा जास्त होतं. सगळ्या विभागाकडून आम्ही डेटा मागवला होता. बघा, दोन कोटी त्रेसष्ट लाख पेक्षा जास्त महिलांनी अर्ज केला होता आणि अजून जर अर्ज सुरू राहिले असते, समजा आज तारखेपर्यंत जर अर्ज सुरू राहिले असते तर हा जो काय आकडा आहे तो चार कोटींपर्यंत त्या ठिकाणी गेला असता. नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण असे एकत्र करून त्यांना पंधराशे रुपये दिले गेले. त्यात नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये एक लाख रुपये आहेत. स्क्रुटिनी केल्याने तो आकडा दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखांवर आला असल्याचे अदितीताई तटकरेंनी नमूद केलेले आहे. नंतर बघा, स्क्रुटिनी केली नसती तर हा आकडा कमी झाला नसता असेही त्या म्हणाले आहेत. म्हणजेच तपासणी केली नसती तर हा जो काय आकडा आहे तो कमी झाला असता, कमी जो आहे तो झालेला नसता. म्हणजेच काय तर तपासणी करणं अत्यंत गरजेचं होतं, कारण भरपूर महिला भगिनी त्या ठिकाणी अपात्र होत्या. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या थेट धनलाभाचा अनेकांनी गैरफायदा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी योजनेचा लाभ घेतला, तसेच हजारो पुरुषांनीही बोगसपणे नोंदणी करून पैसे लाटल्याचं उघड झाले. दारिद्र्य रेषेखालील महिलांसाठी असणाऱ्या या योजनेचा असा गैरफायदा घेत असल्याने कारवाई होणार असल्याचं मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहिली तीन हजार रुपयांच्या संदर्भात. तुम्हाला तीन हजार रुपये याच महिन्यात मिळण्याची दाट शक्यता आहे. काहीही झालं तरी तुम्हाला पंधराशे रुपये या महिन्यामध्ये मिळणारच आहे, त्याच्याबद्दल अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. लवकरच तुमचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.